फोकस आहे, कारण त्या राजकारणातल्या विषयातला विषय आम्हाला काही समजत नाही आणि आम्ही त्याच्यात काही डोकं पण नाही लावलं. ती त्यांचा वैयक्तिक विषय, ज्यांचा त्यांचा जो तो विषय आहे. त्यामुळं आमचं लक्ष आमच्या मराठा आरक्षणावर आहे. त्यामुळे आम्ही 20 जानेवारीची तयारी करतोय. आम्ही त्या तयारीतच सगळा मराठा समाज सध्या गुंतलेला आहे. आमचं काम आमचं सुरू आहे.
नाही, शेवटी सरकारमध्ये स्थिर असणं, त्याच्यामध्ये काही स्थिरतेरण होणं किंवा बदल होणं किंवा बऱ्याच काही गोष्टी अवलंबून असतात आणि त्यावर पुढचे हे सगळे आंदोलनासंदर्भातले निर्णय, आरक्षणाच्या संदर्भातले ही सगळे कामकाज, त्यावरचं निर्णय, या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्याबद्दल तुम्हाला काहीतरी धाकधूक वाटली असेल ना की बाबा काही जर चेंजेस झाले तर आणखी जास्त काळ पुढे जाऊ शकतो, त्या दृष्टीने तुम्ही कसं बघता?
नाही नाही, आम्हाला काही धाकधूक नव्हती, असण्याचं काही कारण बी नाही. आमची लढाई सामान्य मराठ्यांची आहे. आम्ही कोणाच्या पुढं काळ वेळ जाण्याची गरज नाही आम्हाला, कारण आम्ही दिलेला आहे. शेवटी सरकार म्हणून कोणाला का होईना आम्ही वेळ दिलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.